नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी C A K K sir from K K Commerce Academy Nashik, the destination where success begin. विद्यार्थी मित्रांनो, सध्या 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 जे कॉमर्सवाल्यांवर जोरदार अन्याय होत चालला आहे त्याच्याविरुद्ध आपल्याला लढायचं आहे. येस येस येस, नंतर रडायचं नसेल तर आत्ता लढायचं आहे. येस, तर लढायचं म्हणजे नेमकं करायचं काय? विद्यार्थी मित्रांनो, सरळ सरळ गोष्ट आहे, आपल्या हक्कासाठी आपल्याला लढावं लागतंय. ज्या नियर फ्युचरमध्ये भरपूरशा जिल्हा परिषदच्या एक्झाम्स येणार आहेत, नगर परिषदच्या एक्झाम येणार असतील, सहकार विभागातल्या कोणताही विभाग असो, आमचं म्हणणं एकच आहे, तुमचं डिपार्टमेंट जे पण असेल त्याच्यामध्ये जिथे अकाउंटंटचा विषय आहे, जिथे ऑडिटिंगचा विषय आहे, जिथे टॅक्सेशनचा विषय आहे, जिथे फायनान्सचा विषय आहे, तिथे फक्त आणि फक्त कॉमर्स ग्रॅज्युएट म्हणजे बी कॉम विद्यार्थ्याला तुम्ही प्लेसमेंट द्यावी, कारण तो डिझर्व करतो. कॉमर्स घ्यायचं कारणच होतं, कॉमर्स घ्यायचं स्वप्नच हे होतं की आम्ही कॉमर्स एमध्ये स्ट्रीममध्ये एंटर का केलं, कारण आपल्याला पण डेफिनेटली फ्युचर डेफिनेटली ब्राईट असावं, नाहीतर मग तेच ना सायन्सला ॲडमिशन नाही भेटलं म्हणून कॉमर्सला घेतलं, हे लाईफ टाईम आपल्या कपाळावर लिहिलेलं नको आहे की आपण कॉमर्ससाठी एलिजिबल नव्हतो, सॉरी सायन्ससाठी एलिजिबल नव्हतो म्हणूनच कॉमर्सला आलो, तर डेफिनेटली नाही. तर वाणिज्य शाखेवाल्यांसाठी डेफिनेटली न्याय भेटला पाहिजे आणि ज्या पण एक्झाम्स येत आहेत त्याच्यासाठी आपल्याला कॉमर्स ग्रॅज्युएशन म्हणजे वाणिज्य शाखेची पदवी हा क्रायटेरिया असला पाहिजे. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो, सध्या आपण त्याच्यासाठी लढत आहोत आणि आता आपलं मिशन आहे मिशन पुणे महानगरपालिका कॉर्प महानगरपालिका. तर पुणे सहकार आयुक्त निबंधक, नेमकं याचं काय म्हणणं आहे सर, हे नाव का लिहिलेलं आहे किंवा याचं काय टार्गेट आहे? विद्यार्थी मित्रांनो, let me clear you, हे एक व्हिडिओ किंवा एक याच्याने काम नाही होणार. It is it is a campaign, it is a campaign. Campaign म्हणजे सिरीज असते, एका एका व्हिडिओने किंवा एका गोष्टीने एका स्टेपने काम नाही होणार, आपल्याला मल्टिपल पाऊल उचलावे लागणार आहेत. ठीक आहे, त्याच्यानंतर आपल्याला डेफिनेटली आपलं स्वप्न अचीव होऊ शकतं. त्याच्यासाठी कंटिन्युअस तुमच्याकडे व्हिडिओ घेऊन येतोय मुलांना, तुम्ही बघू शकतात हे आपलं यूट्यूब चॅनल, ज्याच्यावर आपण सगळ्यात आधी नाशिक महानगरपालिकेसाठी आपण आधी अवेअरनेस क्रिएट केली, <clears throat> त्याचे मेसेजेस मुलांना टाकायला लावले. त्याच्यानंतर आपला एक विद्यार्थी आहे गणेश म्हणून, ज्यांनी ॲप्लिकेशन दिलं होतं पुणे ऑफिसला सहकार विभागातील लेखापरीक्षण श्रेणी एक आणि दोनच्या जागा ज्या रिक्त आहेत, एवढे ह्यूज चारशे त्रेसष्ट जागा रिक्त आहेत, तर त्या रिक्त जागा भरण्यात याव्या. ठीक आहे, तर त्याच्यासाठी आपण ॲप्लिकेशन करतोय. मुलांना मी तुम्हाला तेच बोललो होतो की ते फायटिंग तर नंतरचा विषय आहे की एक्झाम कोणती येईल काय येईल, पण सगळ्यात आधी एक्झाम निघावी, that is our पहिलं चॅलेंज, की ज्या जागा आहेत त्या भरा आणि आम्हाला आमच्या हक्काच्या जागा द्या. तर विद्यार्थी मित्रांनो, आपला एक विद्यार्थी ज्याचं नाव आहे ज्ञानेश्वर अशोक कदम, त्यांनी R T I fill up केलं आणि आर टी आयची कॉपी तुमच्यासमोर आहे, fourth September two thousand twenty five, आत्ताचीच latest copy of course. So Dnyaneshwarji जे नाशिकचेच आहेत, ठीक आहे, आपल्या क्लासेसच्या जवळच राहतात नाशिक, तर त्यांनी आर टी आयमध्ये हे ॲप्लिकेशन फिलअप केलं आणि जे पुणे तुम्ही बघू शकता सहकार आयुक्त व निबंधक त्यांच्याकडनं आर टी आयची जी माहिती आलेली, ऑनलाईन माहिती, अर्ज केला होता सत्तावीस आठ दोन हजार पंचवीस, म्हणजे लिटरली सत्तावीस आठला अप्लाय केलं. तुम्ही डेट्स डेट्स पण आपण काउंट करूया. ऑगस्टचे ट्वेंटी थर्टी वन डेज असतात, राईट? त्याच्यापैकी ट्वेंटी सेवनला अप्लाय केलं सपोज, म्हणजे हे चार दिवस ऑगस्टचे आणि रिस्पॉन्स कधी भेटला तुम्ही बघू शकता, रिस्पॉन्सची डेट वरती चार तारीख, म्हणजे within eight days R T आयच्या याला रिस्पॉन्स भेटलेला आहे. माहितीचा अधिकारानुसार अर्ज केला जातो, रिस्पॉन्स भेटला आहे. आता हा जो रिस्पॉन्स भेटला आठ दिवसात, त्याच्यात काय माहिती दिली आहे, मुद्द्याची गोष्ट, सहकार विभागातील लेखापरीक्षक श्रेणी एक व लेखापरीक्षक श्रेणी दोन या पदांची अनुक्रमे चौसष्ट व दोनशे अठ्ठावन्न इतकी पदे रिक्त आहेत. तर तसेच विभागातील सहा जुलै दोन हजार चोवीस रोजी लेखापरीक्षक श्रेणी दोन ही पदे सरळ सेवेने भरण्यात जाहिरात देण्यात आलेली होती दोन हजार तेवीसमध्ये. त्यानुसार विभागाची पदभरती करण्यात आलेली आहे. तथापि शंभर दीडशे दिवसांच्या कृती योजनेनंतर लवकरात लवकर निर्देश अजूनही काही आलेले नाही आहे. मुख्यमंत्री महोदय महोदय महो महोदयांनी, थोडं मराठीचं कच्चं आहे मुलांना, भाषा समजून घ्या, भावना समजून घ्या. तर शंभर ते दीडशे दिवसांच्या कृती योजनेअंतर्गत भरती संदर्भात शासनाचे कोणतेही निर्देश आलेले नाही. म्हणजे hundred one fifty days plus झाले पण अजूनही काही निर्देश आलेले नाही आहे. तर डेफिनेटली आपल्याला लवकरात लवकर आम्हाला रिस्पॉन्स द्यावा आणि त्या जागा भरण्यात याव्या. तर हे ऑफकोर्स म्हणजे माहिती काढली होती आर टी आयनुसार आणि ती आर टी आयनुसार इन्फॉर्मेशन आली की शंभर दीडशे दिवस झाले पण अजूनही कोणतेही निर्देश नाहीत. ठीक आहे, हे अर्ज नाही आहे, हे आलेला रिस्पॉन्स आहे ना, तर त्याच्यात काय सांगितलेलं आहे की भरतीबाबत शासनाचे कोणतेही निर्देश नाही आहेत. हा आपल्याला आलेला इनपुट आहे. म्हणजे एकंदरीत शासनाने जोपर्यंत ऑफकोर्स त्यांना निर्देश दिले जात नाही तर वर पुढे काहीच होऊ शकत नाही. तर ही इन आर टी आयनुसार इन्फॉर्मेशन आली. आता पुढे चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सेम डेट सेम डेट बघू शकता तुम्ही, सहकार आयुक्त निबंधक सहकारी लिहिलेलं कोणाला आहे, हे पत्र लिहिलेलं आहे विभागीय सहनिबंधक सहकारी संस्था प्रशासन लेखापरीक्षण. तर याच्यासाठी जे अर्ज लिहिलेलं आहे चार सप्टेंबरला, त्याच्यात सांगितलेलं आहे की हे बघा, मुद्दा क्रमांक पाच ड मध्ये सहा महिन्यापेक्षा जास्त कालावधीतील रिक्त पदांच्या माहितीची मागणी केलेली आहे. ही मा मागणी त्यांना इन्फॉर्मेशन द्यायला मुलांना नॉर्मली सरकारी काम सहा महिने थांब, तो हा जो प्रकार आहे तर त्यांनी काय केलेलं ते पण सांगतो बघा पुढे. सहा महिन्यापेक्षा जास्त कालावधीत रिक्त असलेल्या पदांची माहिती नमुन्यात किती दिवसात द्यावी, दोन दिवसात या कार्यालयास सादर करावी. मुलांना चार सप्टेंबरला दिले, पाच तारखेला ईदची सुट्टी होती, सहा तारखेला सॅटर्डे संडे आला, त्यातल्या त्यात गणपती बाप्पांचं विसर्जन आलं. मे बी कन्सिडर करूया ते अजून गेले नसेल तर मॅक्झिमम मॅक्झिमम उद्या किंवा परवा, मॅक्झिमम परवापर्यंत हा रिस्पॉन्स जाणार आहे. त्यांना फक्त दोन दिवस दिलेले आहे मुलांना, दोन दिवसात रिस्पॉन्स मागितलेला आहे. तर दोनच दिवसात रिस्पॉन्स खरंच कमी टाईम दिला, कमी टाईम दिला म्हणजे डेफिनेटली त्यांना पण एक्झाम लवकरच घ्यायची आहे, हे एकदम क्लिअर आहे चित्र. जर ते म्हणताय की दोनच दिवसात इन्फॉर्मेशन द्या, एखाद्या गव्हर्नमेंट डिपार्टमेंटला निर्देश येणं आणि त्यांनी दोन दिवसानंतर माफी म्हणजे माहिती मागणं, मुलांना दोन दिवस कालावधी दिला आहे म्हणजे डेफिनेटली प्रॉम्प्ट इन्फॉर्मेशन भेटेल. गट अ, गट क, ब त्याच्यानंतर प्रॉपर त्याने फॉर्मॅटच दिलेला आहे, ह्या फॉर्मॅटमध्ये त्यांना माहिती भेटावी. अ गट क गट ड, त्या थोडक्यात ए बी सी डी जेवढे पण आहे श्रेणी, सगळ्या श्रेणींची माहिती मागितलेली आहे. उपरोक्त माहिती शासनास सादर करायची असल्याने सदर माहितीची soft copy that is M S Excel तसंच हार्ड कॉपी हे उपरोक्त ईमेलवर दोन दिवसात सादर करावी. आणि हे लिहिलेलं आहे आस्थापना विभागातील जे उपनिबंधक आहे मिलिंद सोबले यांनी हे लिहिलेलं आहे. ठीक आहे, तर एवढ्या माहितीनुसार एक गोष्ट आता क्लिअर होते आहे की यस, एक्झाम लवकरच होणार आहे. ठीक आहे, म्हणजे जे आपल्या आपण ज्या गोष्टीचा वेट करतोय की एक्झाम व्हावी आणि लवकरात लवकर जाहिरात यावी, जरी अजून आली नसली पण जाहिरातीला आता जास्त दिवस लागणार नाही, लवकरच जाहिरात येईल आणि आपल्यासाठी डेफिनेटली अच्छे दिन येणार. ठीक आहे, आता विद्यार्थी मित्रांनो, हे अच्छे दिन जरी येणार असले तर पुढचा विषय हा आहे की अच्छे दिन खरंच यावे, म्हणजे असं नको व्हायला परत की म्हणजे जागा याव्या, जाहिरात यावी आणि मग कळावं की सगळे मधलेच लोक घेऊन टाकले त्यांनी आणि आपल्यासाठी तर ती नव्हतीच. म्हणायला एक्झाम सरळ सेवा आहे पण ते सगळे डिपार्टमेंटलच लोक घेत आहे, असं नको व्हायला, आपल्याला पण संधी भेटली पाहिजे, याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे. आणि बऱ्याच वेळेला काय होतं की जाहिरात आल्यानंतर मग प्रश्न, जाहिरात जसं मी तुम्हाला बोललो दोन दिवसातच माहिती मागितलेली, ती लव माहिती लवकरच जाणार आहे, जाहिरात जाहिरात लवकरच येणार आहे. मग जर जाहिरात आली त्याच्यानंतर मग आपण विचार करायचा आता जाहिरात आली ना आता काहीच होऊ शकत नाही, आता बदल होणार नाही, जे ते फायनल आहे, असं करायचं नाही. आपल्याला आजच्या आज इमिजिएट आपल्याला ॲक्शन स्टार्ट करायचे आणि आपल्याला मेल करायचे. विद्यार्थी मित्रांनो, लिटरली आता आम्ही तर क्लासवाले आहोत, राईट? तर तुम्ही तर क्लासवाले, तुम्ही कोर्सेस बनवतात. मुलांनो, आम्ही सुद्धा कोर्सेस बनवताना लिटरली कोर्स जो बनवला आहे तो लेखा लिपिक, लेखाधिकारी, लेखासेवा सर्वसमावेशक कोर्स बनवला. म्हणजे तुम्ही कोणतीही एक्झाम द्या, म्हणजे आम्ही सुद्धा even though we are in business, we are in coaching classes, असं सर्व असताना सुद्धा आम्ही प्रत्येक एक्झामच्या नावाने म्हणजे सेपरेट सेपरेट एक्झाम न काढता, सेपरेट सेपरेट कोर्सेस न करता तुम्हाला एक सर्वसमावेशक कोर्स प्रोव्हाइड करतो आहे. सर्वसमावेशकमध्ये तुम्हाला टेस्ट सिरीज पण दिलेली, ज्याला फक्त प्रॅक्टिसची गरज आहे टेस्ट सिरीज आहे. संजीवनी बुटी बॅच पाहिजे असेल, फास्ट ट्रॅकमध्ये तुम्हाला रिवाईज करायचं तर फास्ट ट्रॅक बॅच आहे. त्याच्यानंतर रामबान बॅच, नोट्सची बॅच आणि सर्वसमावेशक पूर्ण बॅच. मुलांनो, दोन हजार नऊशे नव्याण्णवमध्ये एक प्राईस ठेवलेली फक्त, जो कोर्स सहा हजार तीनशे तेहतीसचा होता. ठीक आहे, जर आम्ही कोचिंग क्लासवाले, बिझनेसवाले सुद्धा असं करू शकतो की एकच कोर्स बनवू शकतो सगळ्यासाठी आणि हे प्रत्येक जिल्ह्याची सेपरेट एक्झाम घेत आहे, तर कुठेतरी हे पण आपल्याला सांगणं गरजेचं आहे की राज्यनिहाय एक्झाम झाली तर खूप चांगलं राहील. प्रत्येक जिल्ह्यासाठीचं एक्झाम आल्या, थोड्या थोड्या पोस्ट आल्या, प्रत्येकाचे हजार हजार रुपये फॉर्म फिलअप करणं मुलांना खरंच सोपं नसतं. मी म्हणजे बऱ्याच काळापासून आता स्टुडंटशी कनेक्टेड आहे. We know the condition of student, financially एवढं सोपं नाही आहे, पण तरीसुद्धा यांनी राज्यनिहाय एक्झाम घेण्यात यावी असा डेफिनेटली अर्जामध्ये एक पॉईंट आपण लिहू शकतो. तर आता याच्यात आपली अपेक्षा काय जे आपल्याला त्यांच्यापर्यंत पोहोचवायची आहे. तो बघा मुलांना कोणते कोणते मुद्दे कव्हर करायचे आहेत. सो हे लेटर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. ठीक आहे, आणि आपल्या टेलिग्रामच्या चॅनलवर एक लिंक भेटेल तुम्हाला टेलिग्रामची, त्याच्यामध्ये तुम्हाला हे लेटर भेटून जाईल, जिथून तुम्ही कॉपी पेस्ट करू शकता.
सहकार विभाग विभागातील रिक्त असलेल्या लेखापरीक्षक एक व दोन याच्यासाठी एक्झाम काढायची आहे. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात मेन, आता पूर्णच वाचत नाही मुलांना, तुम्ही ते ऑफकोर्स वाचू शकतात. त्याच्यामध्ये तुम्हाला काही वाटलं चेंजेस किंवा करेक्शन करावेसे वाटले अजून, तर तुम्ही तुमच्या लेवलला चेंजेस ऑफकोर्स करू शकतात. ठीक आहे. सो बेसिकली याच्यामध्ये बघू शकता तुम्ही, सगळ्यात मेन आपल्याला बी कॉम पदवीधर यांनाच संधी देण्यात यावी. जो बी कॉम ग्रॅज्युएट झालेला विद्यार्थी आहे त्याला संधी देण्यात यावी. ठीक आहे. दुसरी गोष्ट, अनुभवाची अट नसावी. ते एक्सपिरियन्सच्या कंडिशनमुळे पण खूप जणांना प्रॉब्लेम होतो की तिथेच गोडे म्हणजे गाडी अटकते की तुम्ही जर आम्हाला जॉईनिंगच कुठे कुठे प्लेसमेंटच होत नाही, कुठं कुठून अनुभव भेटणार आहे? आम्ही त्याच्यासाठीच तर प्रयत्न करतोय राव. कधी जॉबच भेटला नाही तुम्ही म्हणता अनुभव पाहिजे. अनुभव भेटणार कुठून? तुम्हीच तर संधी देणारे आहात, तुम्हीच देत नाही तर कुठून अनुभव भेटेल? आणि अभ्यासक्रमात व्यावसायिक ज्ञान, that is professional knowledge असावा. तर ही एकदम माफक अपेक्षा आपली की जर ज्या आपल्या हक्काच्या जागा आहेत त्या आपल्याला भेटाव्यात आणि हक्काच्या जागेसाठी हक्काचा सिलेबस पण असावा. मुलांना काही मेल I डीज तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, हे पण तुम्हाला भेटून जाईल कमेंट बॉक्समध्ये किंवा आपल्या टेलिग्रामच्या चॅनलवर, तर तुम्ही कॉपी पेस्ट करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, त्याच्यावर तुमचं नाव ॲड करा ऑफकोर्स आणि ते तुम्ही मेल करायला स्टार्ट करा. मेल I डीज पण तुम्हाला दिलेले आहेत. ज्यांनाही शक्य असेल त्यांना ज्या ज्या प्लॅटफॉर्म तुम्हाला वापरावेसे वाटला, तर मला आमदार खासदारांकडे जाईन जाणं सोपं आहे, आमची ओळख आहे, तर माझं मंत्र्यांकडे ओळख आहे, तुम्हाला ज्या प्लॅटफॉर्मचा यूज करायचा. विद्यार्थी मित्रांनो, मला नावाशी काही घेणं नाही. म्हणजे मी हे पण सांगतो की के के सी सरांनी सांगितलं, के के सरांनी म्हणूनच गेलो, असं पण काही गरजेचं नाही आहे. म्हणजे आता तुम्ही बघू शकता ज्ञानेश्वर कदम, ज्यांनी केलं, मी त्याचं नाव घेतलं, त्याला क्रेडिट दिलं, he deserves दिस. जसं मी मागच्या सेशनमध्ये सुद्धा बोललो होतो की आपल्या गणेश नावाच्या विद्यार्थ्यांनी पुण्यामध्ये एफर्ट्स घेतले, असा प्रत्येक महानगरपालिकेमध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपल्याला एक गणेश हवा आहे. मुलांना आता गणेशसोबत आपल्याला ज्ञानेश्वर सुद्धा भेटत, म्हणजे नावसुद्धा असे भेटत आहेत की क्या बात आहे, एकदम जबरदस्त. गणे गणपती बाप्पा गणेशजी आपल्यासोबत आहेत, ज्ञानेश्वर आपल्यासोबत आहे. तर डेफिनेटली ज्ञानेश्वर माऊली आणि गणपती बाप्पा गणेशजी हे सर्व असताना आपल्या इच्छा पूर्ण होतीलच. मुलांनो, हे जास्तीत जास्त मेल इमिजिएट सेंड करा, वेट करू नका. मी सुद्धा लगेच मेल सेंड करतो हे झाल्या झाल्या सेशन झाल्यावर. मुलांनो, प्रत्येकाने मेल सेंड करा आणि लगेच त्याचा स्क्रीनशॉट वगैरे पाठवायची गरज नाही आहे. ही तुमच्या लढाई, ही तुमच्या स्वतः स्वतःसाठीची लढाई आहे. फक्त कमेंट बॉक्समध्ये टाकून द्या की yes sir, I did my job, मी माझं कर्तव्य पार पाडलं आहे, एवढं टाकून द्या, मला छान वाटेल. व्हिडिओला लाईक नका करू, शेअर नका करू, सगळं जाऊ द्या, पण बस तुम्ही मेल करा आणि बस एक मेसेज टाका की मी माझं कर्तव्य पार पाडलं आहे. शंभर नाही हजार कमेंट आले पाहिजे. हजार कमेंटने काय होईल, माझा व्हिडिओचं मला स्प्रेड व्हायचं गरज नाही आहे. क्लिअर सांगतोय, ते हजार मेसेजेस तुमचे जेव्हा कमेंटमध्ये येतील की मी माझं कर्तव्य पार पाडलं आहे, त्याच्यामुळे अजून दहा हजार लोकांना एनर्जी भेटेल की नाही यार हे करताय आपण पण करावं. विद्यार्थी मित्रांनो, लास्ट रिक्वेस्ट माझी, हे फक्त विद्यार्थी मित्रांनो तुमच्यापर्यंत लिमिटेड न ठेवता तुमचे जेही शिक्षक वृंद असतील, म्हणजे तुम्हाला हे पण सांगतो मी, म्हणजे ते स्पर्धा परीक्षांचे क्लासेस घेणारे असतील असं जरुरी अजिबात नाही आहे. मेल करण्यासाठी कोणीही करू शकतं राव. तुमचे जे कॉमर्सचे शिक्षक असतील, अकरावी कॉमर्सचे सुद्धा शिक्षक असतील, त्यांनासुद्धा सांगा की शिक्षक वृंद हो की तुम्ही तुमच्यामुळे आम्ही इथं पोचलो आहे, कॉमर्स स्ट्रीम आम्ही सिलेक्ट केली, आम्हाला तुम्ही खूप छान नॉलेज दिलं आहे, पण आता आमच्यासाठी तुम्ही पण लढा. विद्यार्थी मित्रांनो, मी जस्ट एक लास्ट पॉईंट सांगतो. मी नाशिकचे जे आमचे कॉमर्सचे टीचर्स आहेत, नाशिक कॉमर्सचे जे टीचर्स आहेत, त्यांची असोसिएशन, त्यांच्या ग्रुपमध्ये मी हे सगळे मेसेजेस जे व्हिडिओ टाकतोय सध्या सिरीज की आपल्याला लढायचं आहे अन्यायाविरुद्ध, हे व्हिडिओज टाकले. मला विद्यार्थी मित्रांनो मजाक नाही सांगत की त्या टी शिक्षक लोकांचा स्वतःहून मेसेज आणि कॉल आले, त्यांनी एवढा चांगला रिस्पॉन्स दिला. म्हणजे त्यांनी अक्षरशः सांगितलं की सर तुम्ही स्पर्धा परीक्षांच्या फील्डमध्ये जे खूप काही चांगलं करताय, जे कोणी करत नाही आहे, चांगली गोष्ट आहे. आम्ही त्याच्यात फील्डमध्ये नाही आहेत, आम्ही कॉमर्सचे क्लासेस घेतो, इलेवन ट्वेल्थचे घेतो, बी कॉमचे घेतो वगैरे वगैरे. पण असं जरी असलं सर, जेव्हाही लढायचं असेल, जेव्हाही जायचं असेल, कुठे आयुक्तांकडे जायचं असेल, कोणतीही गोष्ट असेल, आम्हाला सांगा. जे मेल वगैरे करायचे असतील, कॉल करायचे प्रयत्न करत असेल, आम्हालाही सांगा. आम्ही फुल ना फुलाची पाकळी आम्ही आमच्या वतीने प्रयत्न करूया आणि हा मेसेज आम्ही सर्व मिळून पूर्ण कॉमर्स फ्रॅटर्निटी, पूर्ण वाणिज्य शाखा त्यांच्यापर्यंत हा पोहोचवूया की आमच्या हक्काच्या जागा आम्हाला भेटायलाच हव्या. ओके विद्यार्थी मित्रांनो, याच्यासोबतच थांबतो आजच्या सेशनमध्ये. जय हिंद, जय भारत, जय कॉमर्स. Bye bye.